लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस विदर्भाच्या दहा जागांची नागपूर जिल्ह्याच्या कामठी येथील ड्रॅगन पॅलेस टेम्पल इथं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सदिच्छा भेट दिली तसंच बुद्ध प्रतिमेचं दर्शन घेऊन धार्मिक प्रार्थनेत सहभाग घेतला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नागपुरात आगमन होताच विविध ठिकाणी त्यांनी भेटी दिल्या तर नियोजित कार्यक्रमांतर्गत कामठी येथील विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस टेम्पल इथंही त्यांनी सायंकाळी सदिच्छा भेट दिली यावेळी ओगावा सोसायटीचे अध्यक्ष सुलेखा कुंभारे प्रामुख्यानं उपस्थित होत्या आमदार टेकचंद सावरकर सुधाकर कोहळे खासदार राजू पारवे खासदार कृपाल तुमाने आमदार आशिष जयस्वाल यांच्यासह इतर मान्यवर प्रामुख्यानं उपस्थित होते यावेळी बुद्धवंदनेसह धार्मिक प्रार्थना करण्यात आली तर ड्रॅगन पॅलेस टेम्पल ला भेट देऊन मन शांती मिळाली निवडणुकीची धावपळ संपली की मी नक्की इथे येणार तसंच या ठिकाणाहून ऊर्जा आणि प्रेरणा घेऊन जाणार असल्याचं मनोगत मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केलं शांती मिळाली ड्रॅगन येऊ आणि अतिशय निसर्गाने वेढलेला आणि निसर्गरम्य असा हा परिसर आहे तिथे भगवान गौतम बुद्धाचे दर्शन घेतल्यानंतर मनाला अतिशय या सगळ्या धकाधकीच्या वेळेत थोडका वेळ होईना एक मन शांती लाभली तर म्हणजे इथं पुन्हा येईन असं मी सुलेखा ताईंना सांगितलंय ते थोडे स्ट्रेस फ्री ते माणूस होतो सुलेखाताईंनी ताईंनी अतिशय मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि जपानच धर्तीवर या ठिकाणी भगवान गौतम बुद्धाची जी मूर्ती आहे अतिशय मनमोहक आणि एक मनाला भावे ते बघून समाधान होईल अशा प्रकारची मूर्ती पाहायला मिळाली